सर, तुम्ही आत्ताच म्हणाला की या समस्या टाळू शकतो आपण, तर या समस्या होऊ नये यासाठी काही उपाय आहेत का आपल्याकडे?
Diabetes मध्ये येणाऱ्या सगळ्या समस्या ह्या रक्तवाहिन्या डॅमेज झाल्यामुळे येत असतात. जर का पायाच्या रक्तवाहिन्या डॅमेज झाल्या तर न्यूरोपॅथी सारखा प्रॉब्लेम होतो. पहिल्यांदा पायाच्या रक्तवाहिन्या डॅमेज होतात, त्यानंतर नर्व्स डॅमेज होतात आणि मग तिथे तुमचा नर्व्हस सप्लाय पण नाही आणि रक्त सप्लाय पण नाहीये म्हटल्यानंतर तुमची सिस्टीमच तिथे काम करत नाही. मग अशा वेळेला तिथे झालेल्या जखमा बऱ्या होत नाहीत आणि मग पाय कापण्याची पाळी येते. ते जर का आपण बघितलं, डोळ्याच्या रक्तवाहिन्या जर का खराब झाल्या, तुमच्या डोळ्याला पडदा जो आहे त्याला जर का रक्तवाहिन्या जर का प्रॉपर काम करत नसतील, रक्तपुरवठा होत नसेल किंवा त्या रक्तवाहिन्या फुटल्या आणि तिथे जर का ब्लिडिंग झालं तर मात्र काय होतं, तुमचं व्हिजन हॅम्पर होऊ शकतं, ज्याला आपण रेटायनोपॅथी असं म्हणतो. आणि तेच जर का तुमच्या किडनीचा ब्लड सप्लाय जर का हॅम्पर झाला तर मात्र काय होईल, तुम्हाला kidney फेल्युअर सारख्या समस्या होतील. हार्टच्या ब्लड वेसल डॅमेज झाल्या तर आपण बघतो हार्ट अटॅक येतो. ब्रेनच्या ब्लड वेसल जर का डॅमेज झाल्या तर आपण बघतो की पॅरालिसिस सारखा प्रॉब्लेम येतो. तर त्यामुळे ओव्हरऑल जे काही सगळे प्रॉब्लेम्स आहेत ते रक्तवाहिन्या डॅमेज झाल्यामुळे होत असतील तर diabetes मॅनेजमेंटमध्ये म्हणजे तुम्ही कितीही diabetes मॅनेज करा किंवा ब्लड प्रेशर मॅनेज करा, तो काही कंटिन्युअस सेम लेवलला राहणार नाहीये. त्याचं फ्लक्च्युएशन हे आयुष्यात होतच राहणार आहे, बरोबर ना? पण ते फ्लक्च्युएशन जरी झालं तरी सुद्धा रक्तवाहिन्या नॉर्मल राहिल्या पाहिजेत. याच्यावर जर का तुम्ही योग्य प्रकारे काम केलं तरच आपल्याला भविष्यातल्या diabetes समस्या टाळता येतील, अन्यथा मात्र मुश्किल.